नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अंबेजोगाई या ठिकाणी आवक आलेली दहा क्विंटल, कमीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती शेगाव बोदेगाव या ठिकाणी आवक आलेली तेवीस क्विंटल, कमीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. मग तसे पुढील बाजार समिती परांडा या ठिकाणी आवक आलेली तीन क्विंटल, जास्ती दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी आवक आलेली बेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये.